जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. जसा केंद्रातून जातीनिहाय जनगणनेचा निर्णय आला, तसंच सर्वत्र प्रसारमाध्यमांवर, समाजमाध्यमांवर एक चर्चा रंगली. जातीनिहाय जनगणनेचे फायदे तोटे यावर चर्चा चर्वण सुरू झालं. कालपर्यंत जर का आपण बघितलं की भाजपा जातीनिहाय जनगणनेच्या विरोधात होता आणि राहुल गांधींनी जशी ही मागणी केली जातीनिहाय जनगणनेची किंवा याच्यावर भर दिला विरोधी पक्षातल्या लोकांनी आणि बऱ्याचशा डाव्या चळवळी, वामपंथी बऱ्याचशा लोकांनी जसा या गोष्टीवर जातीनिहाय जनगणनेवर भर द्यायचं काम सुरू केलं, तेव्हा जातीनिहाय जनगणना कशा पद्धतीने या देशासाठी घातक आहे, या देशाच्या अखंडतेला, या देशाच्या एकतेला घातक आहे, अशा पद्धतीचं जर का तुम्ही स्टेटमेंट बघाल, वक्तव्य बघाल, तर हे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींपासून त्यांचे जेही समर्थक आहेत त्यांचे हातातभर लेख या विषयावर आपण आतापर्यंत वाचले. मोदींनी त्यांच्या इंटरव्ह्यूमध्ये आतापर्यंत बऱ्याचदा या गोष्टीचा उल्लेख केला की जातीनिहाय जनगणना हे आम्ही होऊ देणार नाही, आम्ही याच्या विरोधात आहोत. हिंदुत्वाची जेव्हा लढाईचा जेव्हा हिंदुत्वाच्या लढाईचा जेव्हा विषय येतो तेव्हा राम मंदिराच्या मुद्द्यापासून म्हणजे बाबरी डिमॉलिशनपासून आपण जे हिंदुत्वाचं म्हणजे की बाबा मैं बनिया नहीं, मैं क्षत्रिय नहीं, मैं ये नहीं वो नहीं, जे ही हम सब हिंदू है, हा जो नारा तिथे दिला गेला, सर से ऊपर छाती नहीं होती और धर्म से ऊपर जाती नहीं होती, बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है, हे जेही आतापर्यंत नारे दिले गेले, ते नारे देत असताना व्यासपीठांवरून जेव्हा जाती सोडण्यासाठी हे भाजप संघ आग्रही आहे कायमस्वरूपी की जातीचा उल्लेख व्हायला नको आणि केवळ धर्म म्हणूनच, हिंदू धर्म म्हणूनच पुढे यायला पाहिजे, ही जी एक पॉलिटिकल कन्सेप्ट, ही जी राजकीय संकल्पना मांडल्या जाते, जेव्हा आमच्यासारखे धार्मिक लोक ह्या राजकीय संकल्पनेचा विरोध करतात काही कारणांसाठी, जसं आमच्यासारखे लोक विचारतात की बाबा बाबा तुम्ही जात सोडा म्हणता, तर मग त्या धनगराचा कुळाचार, त्या मराठ्याचा कुळाचार, तो जो आहे तोच त्याचा धर्म आहे, स्वधर्मी निधनम श्रेया परधर्म भयावह, त्या कसायाचा कुळाचार, ते हे जे आहेत म्हणजे खाटीक समाजाचा असो, न्हावी समाजाचा असो, हे जे आमचे कुळाचार आहेत.
मग जेव्हा आम्ही हे सोडून हिंदू म्हणून धर्म या संकल्पनेमध्ये आम्ही, मुळात हे कुळाचारच धर्म आहे आणि ते मिळूनच हिंदू धर्म होतो, या संकल्पनेला सुरुंग लावून मुळातच या जातीच्या अठरा पगड जाती बारा बलुतेदार ज्या वस्तू विनियोग पद्धतीवर भारताचा एक अर्थकारण अवलंबून होतं, विसंबून होतं, त्याच पद्धतीनं जर चालत राहिलं असतं तर कदाचित आज बाटाच्या ऐवजी एखादा चांभार समाजाचा आमचा बांधव तिथे ती इंडस्ट्री काबीज करून बसलेला असता, किंवा जावेद हबीबच्या ऐवजी एखादा आमचा न्हावी समाजाचा बांधवाची आज आउटले हे असते, सलून्स असते. पण तसं न होता मॅकॉले एज्युकेशन सिस्टीमच्या आहारी जाऊन देशात नोकर घडवण्याचा हा जो शिक्षण पद्धती, हा जो क्लर्क घडवण्याचा जो कारखाना सुरू झाला, त्याला बळी पडून स्वतःच्याच जातीच्या संदर्भात येणारे व्यवसाय सोडून आम्ही लोकांनी जेव्हा क्लरिकल जॉब स्वीकारले, शिक्षक झालो, वेगवेगळ्या पदांवर गेलो, वेगवेगळे हे केले किंवा नोकरी केल्यामुळे स्वतःचं काम करण्याची जी लाज आमच्यामध्ये निर्माण झाली, ह्या सगळ्याचा विचार करता आमच्यासारखे लोक जेव्हा जाती एलिमिनेट करा या गोष्टीला विरोध करतात तेव्हा आम्हाला विरोध म्हणून संघ भाजपाने आजपर्यंत संघ भाजपाच्या कित्येक लोकांनी मला या गोष्टीसाठी विरोध केला की पाटील तुम्ही जाती सोडा ह्या गोष्टीला विरोध का करता? वर्णाश्रम करती चोख तरीच पावती उत्तम लोक, कुळाचार आपण पाळला पाहिजे याचा आग्रह तुम्ही का धरता? ते पोथ्या पुराण जाळून टाका, आता त्याच्याशी काही देणे घेणे नाही, जात संपलीच पाहिजे. कालपर्यंत ह्या गोष्टीसाठी आग्रही असलेले आमचे मित्र आज जातीनिहाय जनगणना म्हणजे कागदावरची इंग्रजांनी मेन्शन केलेली ती जात किती महत्वाची आहे याच्यावर हातात लेख लिहिताना दिसतात, त्यांचे हातात भर लेख आम्ही वाचतोय. एवढं मोठं वैचारिक परिवर्तन, एवढं मोठं हृदय परिवर्तन एका रात्रीत कसं होऊ शकतं? हा मोठा मग हा मास्टर स्ट्रोक आहे, मग हा तुम्हाला समजणार नाही पाटील, तुमच्या अल्पमतीला हे समजणार नाही, तुम्ही भाजपाला कमजोर करण्याचं काम करताय. तर समजून सांगा ना आमच्या अल्पमतीला की कालपर्यंतचा तुमचा जो विरोध होता आज तो यू टर्न कसा काय झाला? बरं, जातीनिहाय जनगणनेचे जे तुम्ही फायदे आज सांगताय, ज्या पद्धतीने अमित शहा यांनी बोलून दाखवलं की बाबा पिछडा वर्ग या मागास वर्ग जो आहे याच्या उत्कर्षासाठी हे आवश्यक आहे, मग हेच तर मुद्दे हे बाकी इतर लोक बोलत होते राहुल गांधीसारखे कालपर्यंत, मग ते रिअलाइज व्हायला तुम्हाला एवढा वेळ का लागला? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या लोकांना असं वाटतं की बाबा मराठा आरक्षणासारखे मुद्दे जातीनिहाय जनगणनेतून सुटतील, त्यांनी कदाचित आतापर्यंतही आरक्षण ह्या विषयाचा अभ्यासच केलेला नाही. आरक्षणाची चौकट कशाच्या आधारावर आहे, आरक्षणाचा बेस काय आहे? तर तो बेस जो आहे तो बेस आहे की आरक्षण हा गरिबी हटावचा कार्यक्रम नाही आहे, हा सामाजिक प्रतिनिधित्वाचा कार्यक्रम आहे. जातीनिहाय जनगणनानुसार राहुल गांधींनी म्हटलं की जिसकी जा जिसकी जितनी आबादी उसकी उतनी हिस्सेदारी.
तसा जरी आपण विचार केला तरी सुद्धा ह्या हिस्सेदारीमध्ये हा जो मराठा वर्ग आहे या मराठा वर्गाला आरक्षणासाठी स्वतःला मागासच सिद्ध करावं लागेल. त्याची संख्या कितीही असली, कमी असली, जास्त असली, सहा कोटी असो किंवा अडीच कोटी असो, त्याच्यातून तो स्वतःला मागास कसं सिद्ध करू शकेल? आणि परत ती लढाई फिरून तिथंच येणार आहे. परत हा सामाजिक प्रतिनिधित्वाचा प्रश्न आहे, राजकीय प्रतिनिधित्वाचा प्रश्न आहे, तिथंच तो विषय येणार आहे. ते शेंबळात माशी घोळल्यागत तो फिरून विषय तिथंच येणार आहे. जातीनिहाय जनगणनेने त्याला काय शष्प फरक पडणार आहे हे आमच्या अल्पमती लोकांना अजूनही समजलेलं नाही. वरून जिसकी जितनी आबादी उसकी उतनी भागीदारी हा जो विषय आहे हा नेमका काय आहे हे आपण समजून घेणं गरजेचं आहे. याचा अर्थ असा आहे, या राहुल गांधीच्या ह्या वाक्याचा कटाक्ष काय आहे, तर तीन टक्के ब्राह्मणांनी, युरेशियन ब्राह्मणांनी आतापर्यंत हे जे यांची व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी आहे, बामसेफची असो किंवा डाव्यांची, वामपंथ्यांची किंवा तथाकथित आंबेडकरवादी ज्या जे स्वतःला म्हणवतात, त्यांच्या ह्या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये ज्या पद्धतीने सांगितले जाते की तीन टक्के ब्राह्मण आणि कुठे कुठे पंधरा टक्के आठ टक्के असा तो आकडा कमी जास्त केला जातो. त्या युरेशियन ब्राह्मणांमध्ये सवर्ण जे ज्याला म्हणतात ते क्षत्रिय सुद्धा हे बऱ्याच ठिकाणी घेतात. यांना पिटाळून आपण भारतातून लावू लावू आणि हे जे अभिजन आहेत या अभिजनांनी जे आमच्या पाच हजार वर्ष झाले जे तितकीच टक्केवारी त्यांची आहे, तीन टक्केची तीन टक्केच आहेत किंवा जेवढे पंधरा टक्केचे पंधरा टक्केच आहेत यांच्या ते टक्केवारीत, आणि त्यांनी आमच्या राज्य केलं शोषण करून आमच्यापासून सगळं काही हिरवून घेतलं. यांच्या संपत्तीचं बहुजनांमध्ये समान वाटप होईल ही जी काही मांडणी आहे तर ते वाटप कशा पद्धतीने होईल की जिसकी जितनी आबादी उसकी उतनी हिस्सेदारी या अनुषंगाने ते होईल. वास्तविक पाहता ही कवी कल्पना आहे. ज्या पद्धतीने कलम तीनशे सत्तर हटल्यानंतर मी तेव्हाही बोललो होतो की ह्या आपला एक ज्याला म्हणून नैतिक विजय आहे, ही मॉरल विक्टरी आहे आपली, याच्या पलीकडे काही नाही. प्रॅक्टिकली जर का बघितलं, व्यावहारिकदृष्ट्या मी तेव्हाही बोललो होतो, पहलगाम व्हायच्या आधी पण बोललो होतो, पहलगाम झाल्यावरही माझं तेच म्हणणं आहे की व्यावहारिकदृष्ट्या काश्मीरमध्ये काही एक बदल झाला नाही. कलम तीनशे सत्तर हटणे हा आपला नैतिक विजय होता, राम मंदिर हा आपला नैतिक विजय आहे ना, फक्त मॉरल बूस्ट होतं हिंदुत्वाचं, हिंदू लोकांचं, इथल्या बहुसंख्य लोकांचं फक्त मॉरल बूस्ट होतं की बाबा चला आपण सेफ आहोत, निदान आपल्या बाजूने निर्णय येत आहेत. पण ग्राउंड रियालिटी ती आहे का? कुठे एक गोरक्षक कर्नाटकमध्ये संपून टाकला जातो दिवसा म्हणजे संध्याकाळी त्याला मारून टाकलं जातं भर चौकात, त्याच्यासाठी आणि अशा कित्येक घटना वारंवार वारंवार घडतात. किंवा आता अलीकडे एक ऑनर किलिंगचा प्रकार घडला जळगावमध्ये, बापानं मुलीला आणि जावायला गोळ्या घातल्या. काही बातमी एवढी त्याची बाजा काय झाला नाही, ती बातमी बनली नाही. किंवा मध्यंतरी कोल्हापूरला जेव्हा ऑनर किलिंग झाली, पाटलाने कुलकर्ण्याला मारून टाकलं. जेव्हा सवर्ण सवर्णाला मारून टाकतो किंवा बामण कोणी मरतो किंवा दलित दलितांमध्ये मारून टाकतात, जसं हे जळगावचं प्रकरण जे आहे की दोघंही एकाच जातीचे होते आणि दोघंही दलित समाजातून येतात, मरणारा आणि मारणारा सुद्धा. तर त्याची न्यूज बनत नाही, कुठे मोर्चे निघत नाहीत, कुठे त्याची हे बनत नाही, त्याच्यावर चर्चा चर्वण होत नाही, त्याच्यावर कुठं पॅनलिस्ट येत नाहीत. म्हणजे आम्हाला जे दाखवलं जात आहे समाजामध्ये की टी आर पी कुठे आहे, न्यूज कुठे बनती आहे, तर जेव्हा सवर्ण दलिताला मारतो तेव्हा त्याची न्यूज बनते. त्याच पद्धतीने जर का आज आपण बघितलं तर हिंदू जीवनाला काय किंमत आहे की आमच्या न्यूज पण बनत नाही, कारण की त्याला टी आर पीच नाही आहे. असे कित्येक लोक कुत्र्या मांजरासारखे मरतायत, कित्येक लव जिहादमध्ये पोरी फसतायत, कित्येक लँड जिहादमध्ये जमिनी जात आहेत, त्याचे न्यूज पण बनत नाहीत. असे कित्येक लोक कोल्या आपल्या कुत्र्यासारखे मारले जात आहेत. मग तेव्हा कुठं जेव्हा समाजाचं मॉरल डाऊन होतं तेव्हा कलम तीनशे सत्तर सारखा निर्णय येतो किंवा राम मंदिरासारखा निर्णय येतो, तर हिंदूला जगण्यासाठी एक दिलासा भेटतो, आधार भेटतो. पण ग्राउंड रियालिटी काय आहे, त्याच पद्धतीने जातीनिहाय जनगणनेचं ग्राउंडवर काहीतरी त्याचा फायदा होईल हा विचारही आपण डोक्यात आणणे म्हणजे मूर्खपणा आहे. ॲक्च्युअलमध्ये समाजामध्ये काही बदल घडणार नाही. अमित शहांनी जे हे स्टेटमेंट दिलेलं आहे की आम्ही मागासवर्गीयांच्या उत्कर्षासाठी हे करतोय, याच्यामुळे प्रॅक्टिकली काय होईल हे आपल्याला माहित नाही किंवा काहीच होणार नाही, मी लिहून देतो, काहीच होणार नाही, काही फरक नाही पडणार आहे. जो जैसा जी रहा है वो वैसे ही जिएगा, काही फरक नाही पडणार त्याने. पण याने एक फरक जरूर पडेल की कालपर्यंत वामपंथ्यांनी आणि ज्या पद्धतीने हे बामसेफवाली ही जी सगळी मंडळी आहे किंवा राहुल गांधी सारखे लोक आहेत, या लोकांनी ज्या पद्धतीने हे मागणी लावून धरली आणि सरकारने ती मान्य केली, युटर्न घेतला किंवा ह्यांच्या पुढे गुडघे टेकले, त्याच्यामुळे त्यांचं मॉरल जरूर बूस्ट होईल आणि आपलं मॉरल जरूर डाऊन होईल, एवढं मात्र होईल. ही जर का वामपंथ्यांची मागणी राहिलेली आहे, ज्याला काँग्रेसनेही कधी मान्य केलं नाही, ज्याला इंदिरा गांधींनीही कधी दुजोरा दिला नाही, त्या मागणीला जर का भाजपाने कालपर्यंत विरोध करून आज जर का त्याची मागणी त्यांनी मान्य केली, तर जे वाक्य मी वारंवार बोलत असतो, जे नेहमी बोलत असतो की लांगुल चालन करण्यामध्ये भाजप आणि काँग्रेस हे सख्खे भाऊ आहे. काँग्रेसने आजपर्यंत मुसलमानांचं लांगुल चालन केलंय आणि हे दलित राजकारणाचं हे जे लांगुल चालन आहे हे पिछडा वर्ग म्हणून, मागास वर्ग म्हणून ज्या पद्धतीने भाजप करते, तर दोन्हीही एकाच मार्गावर आहेत. सारासार या गोष्टींचा विचार केला तर एक गोष्ट आपल्या लक्षात येते की ज्या पद्धतीने काही दिवसांपूर्वी मोहन भागवत यांनी एक नॅरेटिव्ह मांडलं होतं की जातींची निर्मिती पंडितांनी केली, आरक्षण अजूनही दोनशे अडीचशे वर्ष चाललं पाहिजे आणि आता पश्चाताप करण्याची वेळ आहे, प्रायचित्त घेण्याची वेळ आहे, हे जे काही एक पद्धतीने कुठेतरी बामसेफ सारख्या संघटना, फुटीरवादी संघटना किंवा इथलं जे कम्युनिझम, वामपंथ समाजवाद ज्या पद्धतीने काम करतो, लेफ्टिस्ट ज्या पद्धतीने काम करतात, लिबरल्स ज्या पद्धतीने काम करतात, त्यांच्या नॅरेटिव्हला आपण अशा पद्धतीने खतपाणी घालतोय. याच्या बाबतीत इंदिरा गांधी असोत किंवा माननीय श्री आर आर पाटील असोत, ह्या लोकांमध्ये ज्या पद्धतीची जागृती होती डाव्यांबद्दल, लिबरल्स या वामपंथी अर्बन नक्सलबद्दल, आणि काँग्रेसवर जो सतत आरोप लागत असतो की तुम्ही मुसलमानांच्या बाबतीत लांगुल चालनाची नीती ठेवलेली आहे, हे जर का आपण सगळं खरं समजलं आणि हे मान्य केलं तर आपल्याला हेही मान्य करावं लागेल की ते जे विजन आहे जे आर आर आबांकडे होतं, जे इंदिरा गांधींकडे होतं, लेफ्ट लिबरल्सच्या बाबतीत, वामपंथाच्या बाबतीत, ते विजन भाजपाकडे नाही आहे. भाजप स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेते आणि मुसलमानांच्या बाबतीत आपण प्रचंड जागरूक आहोत, पण त्याचा काय फायदा होतोय आपल्याला? कारण की मुस्लिम इस्लामिस्ट जे एक एक्स्ट्रीमिस्ट असतात, जे कट्टरपंथी असतात, ते जे करतात त्या करण्यासाठी त्यांना जे ग्राउंड उपलब्ध करून दिलं जातं आणि केलेल्या गोष्टींची जी पाठराखण करण्यासाठी जी परिस्थिती निर्माण केल्या जाते आपल्या देशामध्ये, ते हे लेफ्ट लिबरल्सकडून केल्या जाते. आणि आपण त्यांच्याच नरेटिव्हला जर का खतपाणी घालून त्यांनाच जर का बूस्ट करत असू, त्यांच्यासमोर जर का आपण गुडघे टेकवत असू आणि या दलित राजकारणाच्या खांद्यावर बंदूक ठेवून जर का हे लेफ्ट, हे लिबरल आणि त्याच्या अनुषंगाने जर का इस्लाम आपल्यावर जर का वरचढ होत असेल, आपल्यावर चाल करून येत असेल आणि हे जर का आपल्याला दिसत नसेल, तर ज्या पद्धतीने सीताराम गोयल यांनी म्हटलेलं आहे की B J P will be the next Congress, असं व्हायला जास्त वेळ लागणार नाही. आपण वेळीच सावध होणं गरजेचं आहे. काय जातीनिहाय जनगणनेमध्ये पडलेलं आहे आणि त्याचे काय फायदे आहेत यापेक्षा जर का तुम्ही असा यू-टर्न घेऊन यांच्या विचारसरणीला खतपाणी घालत असाल तर ह्याला आपल्या हिंदुत्वाला भगदाड पडल्याशिवाय राहणार. माझे विचार बऱ्याच लोकांना पटणार नाहीत, पण काही दिवसांना तुमच्याही गोष्ट लक्षात येईल, पण तेव्हा वेळ निघून गेलेली असेल हे आपल्याला मान्य करावं लागेल. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.